ए यार कृष्णा, चल की शाळेत. किती किती उशीर लावतो तू शाळेत जायला? तू आवरा नाही शाळेचं, घाल की बूट. मी काय उशीर लावला? चल बरं, बस गाडी.
मी पडलो.
पडलं होय. तर मित्रांनो, आज कृष्णाला सोडायला जाणार आहे मी आणि आणि अजून कोण जाणार आहे?
सागर, सागर.
अयो, सागर म्हणतोय.
हा, मी तुला शंभू म्हणतो.
सांग का त्याला नाव?
ए, मी तुला शंभू म्हणतो.
अय, लय नाटकी करायला लागलाय बघा ह्यो. आता ह्याला शाळेचं आवरायचं आणि ह्याला शाळेत सोडायचंय बघा.
आता एंड करू ब्लॉग.
एंड करू. तुझं काय काय आवडतं बघ की, तुला डबा घे की, चल. कार खात नसतो.
मग थोडी डिक्की टाकून येईन बरं का.
आणि डिकी तर टाकून नेईन तुला.
मोटरसायकलवर जास.
नाही, मला गार लागतं.
डिकी तर टाकून नेईन तुला.
चल ना.
जा की मग खाचा.
दमक्यात आर खा की.
चेन लाव की हो, ही उघडीच ठेवली. एखादं उंदीर फिंदीर गेला आणता.
इकडं चालू आहे कृष्णाचा नवीन व्हिडिओ.
वैर ह्यात उंदीर.
व्हिडिओची एडिटिंग चालू आहे इकडे कृष्णाच्या नवीन. आणि ह्याला आता सोडायचं आहे शाळेत. ए चल शाळेत, चल चल चल.
अरे चल ना. चल मोटरसायकलवर.
चल.
एंड कर आपलं.
तसले तसलं का बोलतोय बोल का? इकडं इकडं बघ, इकडं बघ. तुझ्या घशात काही पिपाने अडकली का वैर? हा?
नको.
ती ती- ती कशी बघते बघ की दात खाऊन माझ्याकडं. हो, ही दात खाऊन कशी बघते माझ्याकडं. होय ग? हा, दात खाऊन माझ्याकडे बघते होय. हा, ही कुठं चालली आता? पिवडीला कुठे घेऊन चालली? हाय पिवडे, कुठं चालली तू फिराय? दादा बर शाळेत जाते का? ए, गळ्यात पिपाने अडकल्यावर लवकर उचल लवकर. तर चला, आता कृष्णाला शाळेत सोडवाय आम्ही चाललो इकडं. ह्याला डिकीत टाकून नेतो शाळेत आता. आणि पिवडी याय नाही, त्याला चल म्हणतोय तर माझ्याकडे बघून नको म्हणते. यायचंय का? हा, होय. तर चला, आता कृष्णाला आपण शाळेत सोडू. हे सर पलीकड.
हा, बस.
ओके, चला.
ओके काय एंड करा इथं ब्लॉग. इथं शाळा आली बघा माझी.
तुला शाळेतच नेत नाही, तुला तिकडं सोडून देतो आता. तिकडे नेऊन निघतो तुला, शाळेतच नेत नाही. तू वरडला तरी कोणाला आवाज जात नाही आता.
करून द्यायचं
कालवा बी करू देणार नाही तुला.
कुठं?
हा.
कुठं?
इकडून टाकेल.
5 रुपये, 5 रुपये लिटर.
5 रुपयाला इकड आणि 5 रुपयाचे आम्ही चॉकलेट आणून खाईल.
कुठं?
हा, तुला नाही माहित.
मागास त्याने मला चॉकलेट दिलं, मी त्याला सोडणार नाही.
हा, तुला सोडणार, इकणार.
मला काय चॉकलेट दिलं नाही मागास?
5 रुपयाला इकणार आणि चॉकलेट घेणार 5 रुपयाच्या.
मी तुला चॉकलेट दिली होती.
कधी दिली? मला नाही दिली तो.
मला कधी दिले रे मग? मला मला
मी तुमच्या दोघांना दिली 10 वाजता.
मला कधी दिली का?
10 वाजता दिली.
होय, 10 वाजता.
हा, कुठे गेले सागराच्या? सागराच्या आवाज कुठे गेला?
हं.
चालतंय चालतंय, जावा जावा.
आणि म्हणतात हाकलायचं ह्याला.
तुला हाकलायचाच आहे शाळेत.
बर <laughs> बर बर, चालतंय, होय होय. हा, चालतंय, ठेव.
तुम्ही कधी आता इकडं?
हा, इकडे यायला लागलो, तुकडे यायला लागलो.
काकावर बोलत बसतोय फोनवर.
या लवकर इकडं.
हो, येतो येतो लगेच.
हा हा.
नाही करतोय काय रे? हा, शाळेत चाललाय ना. कर रे कमी आवाज.
तू शाळेत चाललाय का गाणी म्हणायला चाललाय रे?
बंद कर रे.
गाणं म्हणायला चाललोय.
ही शाळेत चाललंय आणि तर गाणे ऐकत चाललंय. कोणतं? मन मेरा, मन मेरा गाणं ऐकत चाललंय का? होय रे?
हा.
हा, शाळेत कशाला चाललाय तू?
ए, गाणं चालू कर.
हा, शाळेत कशाला चाललाय तू? शाळेत जाताना गाणी गाणी ऐकत जातोय, शाळेतून आल्यावर गाणी म्हणून दाखवतोय सगळ्यांना.
गाणं चालू कर ना.
हा?
गपके.
अरे अरे अरे, लाव ना गाणं.
बघितलं कशी गाणी ऐकत बसलोय शाळेत जाताना. गबस, तुझ्या मिसला व्हिडिओ दाखवून ही मग हे गाणे ऐकत येतोय म्हणून शाळेत.
अभ्यास करत तर नाही, गाणीच म्हणते.
ए बाबा.
बघितला कशी नवीन नवीन गाणी लावतोय.
काय?
चुप चुप.
ह्याची नाटकी बघितली आता कसं करतोय, दमाने कशी गाडी चालती बघू म्हणतोय. मग शाळेत जायला उशीर व्हायला आणि नंतर म्हणायला नको शाळेत जायला, है ना?
ते नाही, फक्त शाळेत जात नाही, ते डबा खायचा आहे फक्त.
बघितला का?
काय दिलंय मम्मी होय रे डबा?
होय रे, काय काय दिलंय काय डब्यात?
मी काहीच बोलत नसतो.
काय काहीच बोलत नसतं बा.
का?
होय, कशी टोपी घालतय.
बाहेर फुटला.
इकडं आली बघा, इथं कृष्णाची शाळा आली.
हळू.
तुझी शाळा र.
अरे ती पाहते.
वाघ.
काय?
माझी शाळा वाघाची माझी.
अय हो, तू वाघ आहे होय, तुझी शाळा वाघाची शाळा.
वाघाची शाळा माझी. बघा तिथं काय लिहिलंय.
काय लिहिलंय?
बघा तिकडं, तिकडं बघा मित्रांनो.
तू सांग की, तू सांग की काय लिहिलंय.
माझी शाळा आहे मित्रांनो. ई ई भारत माझा देश आहे.
हा, सारे भारतीय माझे बांधव आहे.
शिक शिक.
तू कशाला बोल?
आली तुझी शाळा बघ. आता शाळेत जायचं आणि तिथं जाऊन म्हणायचं काय म्हणणार का?
काय?
म्हणून लावायचं.
हा, ही आता जी गाणं चालू आहे ते म्हणायचं तिथं जाऊन.
हा, आम्हाला कशी गाडी म्हणून लावतो आल्यावर तशी तर
कसं करतोय
मी जायचं म्हणत नाही.
म्हणून.
मिसला पण म्हणून दावत जा.
मी पाय निवाला
हो का, आली शाळा, कृष्णाची शाळा आली बा मित्रांनो इथं. आता आता कृष्णाला शाळेत लावायचं आहे.
टिफिन बॅग दे.
बाय बाय, बोट धर नको.
ए, दे. टिफिन बॅग दे.
ए घे तुझी टिफिन बॅग, टिफिन बॅग. धमकी देतोय ला तू, तुला शाळेत सोडा आलंय ते धमकी.
दे.
थांब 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 बाळा थांब. गिरते टिफिन बॅग
हो धर.
ही दे.
घे.
पटकन जा बाळा तू. जा
जरी तुझी टिफिन बॅग आणि जा.
जा, बॅग धर, नको आहे बॅग.
आणि जा जा, बाय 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 बाय.
जा, दरवाजा लावा.
<laughs> गेला बा कृष्ण आता शाळेत. आता त्याला डायरेक्ट 12:30लाच न्यायला यायचंय. तर चला आता आपण जाऊ घरी.
नवीन नवीन गाडी केवढी चालवायची, 40च्या आता चालवायची.
बघू. तर चला मित्रांनो, आता कृष्णाला सोडून आम्ही आलो इथं घरी. आणि आता मी पण शाळेचं आवरणार आहे आणि जाणार आहे शाळेत. इकडे किचनमध्ये
रातभर पाणी भात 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 वाजत होतं.
पिवडे काय खाते तू?
चालू होता पाच कुठल्या 5 वाजता बंद केलाय.
पिवळी बसली तर मामा खाते, तर इकडे सगळे बसलेत बघा.
रातभर पाणी वाहतंय, भात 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 वाजत आहे.
तर चला ब्लॉगला आपण इथं चेंज करू.
आम्ही काय आज करणार माहिती का? होय, आम्ही काय करणार माहिती का?
काय करणार आहे?
रात्री गेल्यात करंज्या आणि आता चकल्या करणार आहे. आता आम्ही लोक सामान काढतोय. आता मैदा उकडा घालायचा.
हां हां.
मग आम्ही मिरची निसती आहे. सगळं सामान काढत, लसूण, कोथमीर, जिरे, हिरवी मिरची.
तर चला ही ब्लॉग मामीच्या चॅनलला येईन ती बघा. तर आपण ह्या ब्लॉगला इथंच एंड करू. Bye bye.
आम्ही चकल्या.